सोन्याच्या दरांमध्ये सातत्याने वाढ सुरू. सोन्याचा दर लवकरच जीएसटीसह ऐंशी हजार पार जाण्याची शक्यता. एकीकडे लग्नसराई, दुसरीकडे लोकसभा निवडणुका या पार्श्वभूमीवर सोन्याच्या दरात वाढ होत असल्याने आगामी काळात सोन्याचे महत्त्व अधिकाधिक अधोरेखित होणार आहे. सोन्याच्या दरांमध्ये सातत्याने वाढ सुरू असून जीएसटीसह प्रति दहा ग्राम शहात्तर हजार चारशे सव्वीस रुपये नोंदविण्यात आला. मार्चपासून सुरू झालेल्या सोन्याच्या दरातील वाढ अजूनही कायम आहे. व्यापाऱ्यांच्या मते जागतिक स्तरावरील वाढत्या अस्थिरतेमुळे ही दरवाढ होत आहे. इस्रायल इराणमधील भौगोलिक राजकीय तणाव वाढत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर महागाई, बेरोजगारीचे संकट आहे. अशा अस्थिर वातावरणामुळे सोन्याचा दर वाढत आहे. अमरावतीत सोन्याचा दर प्रति दहा ग्राम जीएसटी विना सदुसष्ट हजार तीनशे रुपये होता. त्यानंतर प्रति दहा ग्राम जीएसटी विना अडुसष्ट हजार पाचशे रुपये होता. यात अजून वाढ होत सोन्याचा दर प्रति दहा ग्राम जीएसटी विना एकोणसत्तर हजार चारशे नोंदविण्यात आला, तर जीएसटीसह सोन्याचा दर प्रति दहा ग्राम एकाहत्तर हजार चारशे ब्याऐंशी रुपये होता. सध्या सुरू असलेली दरवाढ पाहता सोन्याचा दर लवकरच जीएसटीसह ऐंशी हजार पार जाणार आहे. त्याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. परिणामतः ज्यांना नजीकच्या काळासाठी सोने घ्यायचे आहे त्यांनी अधिक प्रतीक्षा न करता आताच सोने खरेदी करावे. सोन्याचा दर कमी होईल अशी अपेक्षा ठेवण्याऐवजी शक्य तितक्या लवकर खरेदी करावी, असे आवाहन अमरावती व्यापाऱ्यांद्वारे आज एकवीस एप्रिल रविवार रोजी दुपारी चार वाजता करण्यात येत आहे.